अठरा अधिकाऱ्यांची पोलीस निरीक्षक पदावर बढती. महाराष्ट्रातील पोलीस दलात विविध ठिकाणी कार्यरत असलेले चारशे एकोणपन्नास सहाय्यक पोलीस निरीक्षकांना पोलीस निरीक्षक म्हणून बढती मिळाली आहे. यात सोलापूर शहर व ग्रामीणच्या अठरा अधिकाऱ्यांचा समावेश आहे. राज्याच्या अपर पोलीस महासंचालक संजीवकुमार सिंगल यांनी सोमवारी हा आदेश काढला आहे. सोलापूर शहर व ग्रामीण पोलीस दलातील बढती झालेल्या अधिकाऱ्यांमध्ये पुढील अधिकाऱ्यांचा समावेश आहे. प्रमोद नलवाडे, सोलापूर ग्रामीण पुणे गुन्हे अन्वेषण विभाग. इंद्रजित वर्धन, सोलापूर शहर छत्रपती संभाजीनगर पोलीस प्रशिक्षण केंद्र लातूर. बाळासाहेब माने, सोलापूर ग्रामीण गुन्हे अन्वेषण विभाग. महेश भाविकट्टी, सोलापूर ग्रामीण लोहमार्ग पुणे. रईसा शेख, सोलापूर शहर सोलापूर. विनायक देवकर, सोलापूर ग्रामीण नाशिक पोलीस प्रशिक्षण केंद्र धुळे. शारदा वालकोळी, सोलापूर शहर मुंबई शहर लोहमार्ग मुंबई. भगवान नाईकवाडी, सोलापूर ग्रामीण मुंबई शहर. नारायण मिसाळ, सोलापूर ग्रामीण मुंबई शहर. बाबासाहेब काकडे, सोलापूर ग्रामीण मुंबई शहर. विनोद चव्हाण, सोलापूर शहर गडचिरोली. यशवंत बावरकर, सोलापूर शहर मुंबई शहर. सचिन बनसावडे, सोलापूर शहर मुंबई शहर. रवींद्र मांजरे, सोलापूर शहर मुंबई शहर. नितीन थेटे, सोलापूर ग्रामीण मुंबई शहर. स्वप्नील इज्जपवार, सोलापूर ग्रामीण गडचिरोली. बापू पिंगळे, सोलापूर ग्रामीण मुंबई शहर. सचिन बंडगर, सोलापूर शहर मुंबई शहर. या अठरा अधिकाऱ्यांचा समावेश आहे.